आरक्षण 100% मिळणार आणि माझे हात जोडून विनंती, हा समाजासाठी मी एक प्रामाणिक काम करतोय, आरक्षण घेतल्याशिवाय मी उठणार नाही, काळजी करू नका. जिवारी लागल असं पाऊल आपल्या मराठा बांधवांनी मुलांनी उचलू नका. ही माझी सगळ्यात प्रथम प्रार्थना आहे. काल बीडमध्ये सुद्धा आत्महत्या झाली. अतुल भैया कोचर, राणीताई जालन्यामध्ये त्यांनी पण केली, सिल्लोडमध्ये आपले काळे भैया यांनी पण आत्महत्या मराठा आरक्षणासाठी केली. माझे हात जोडून विनंती की आपण प्लीज आत्महत्या करू नका. हुकला नंबर तर हुकू द्या, आपण आणखीन शिकू, लढू. आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा शिका, परंतु कायमचं आयुष्य संपू नका. माझी सगळ्या बाबांना मनापासून हात जोडून विनंती. भावा शेवटी कोणी नसतं बरं का, शेवटी आपल्या आईबापाला आपणच असतो. तर त्यामुळे थोडासा विचार करा. तुम्ही अभ्यास करता रात्रंदिवस, ही खरी गोष्ट आहे. तुम्ही आज एखाद्या टक्क्यावर नंबर होतो, काहींना टक्केवारी नसून ते नोकरीला लागले जाते, तुम्ही लागले जात नाही. तुमची भावना विद्यार्थ्यांची, मराठा विद्यार्थ्यांची योग्य, पण असं काय करू नका की तुम्ही कायमच संपायला लागला. आपण 1-2 वर्षे गॅप पडला, काय हरकत नाही, पडू द्या, पण तुम्ही पाहिजे, तुम्ही गरजेचे आहेत, आईबापाला गरजेचे, समाजाला गरजेचे, त्या राज्याला, देशाला तुम्ही गरजेचे. म्हणजे हात जोडून विनंती, आत्महत्या करू नका. मी आरक्षण मिळेपर्यंत हटत नाही. मी प्रामाणिकपणे तुमचा भाऊ मुलगा म्हणून रात्रंदिवस काम करतो, कोणी आत्महत्या करू नका. आणि याही पलीकडे माझं मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे, फडणवीस साहेबांना, तुम्हाला किती बळी पाहिजेत नेमके? तुम्हाला काहीच वाटत नाही का? अरे माणसं मेलेत, माणसं, किमान माणसं मेल्याच्या नंतर, विद्यार्थी आत्महत्या करायला लागल्याच्या नंतर तरी माणसाला एका माणसाचं काळीज पाहिजे. स्वतःच्या घरात तुमच्या जसे लेकरं आहेत तसे दुसऱ्याच्या गरगरीब मराठ्यांचे लेकरं सुद्धा तुमचे लेकरं समजाराव मुख्यमंत्री तुम्ही. विनाकारण जर संयम ढळला तर आम्हाला नाविलाजानं वेगळ्या पद्धतीचं भयंकर आंदोलन करावं लागेल. माझे हात जोडून विनंती करतो मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्र्यांना की तुम्हाला किती बळी घ्यायचे? या चिल्लर चाल्लर कामासाठी 4-2 जणांनी जर आत्महत्या केल्या दुसऱ्या कामासाठी तर राजकीय त्यांचे कामं करता तुम्ही. आणि इथं आम्ही राजकारणासाठी आत्महत्या नाही होत, इथं स्वतःच्या आईबापानं बघितलेलं स्वप्न, लेकरानं अभ्यास केला रात्रंदिवस, तिने स्वप्न बघितलं नोकरीचं, ते त्याच्या हक्कासाठी, त्याच्या भविष्यासाठी, त्याचं आयुष्य घडवण्यासाठी आरक्षण मागताय मुख्यमंत्री, तुम्ही आरक्षणच देत नाही. ही कोणची मगरुरी?
इतका वाईट आणि कुविचार मराठ्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल मुख्यमंत्री आणि सरकारकडून असायला नाही पाहिजे. भावना शून्य होऊ नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही. जर पोर आत्महत्या करायला लागले का, 3-4 आत्महत्या झाल्या, जर मराठ्यांचे पोरच मारायला लागली तर काय करा सरकारचं तुमच्या आम्हाला? आमचे पोरच जर मारायला लागले तर आम्हाला तुमच्या सरकारचं करायचं काय? मग आम्हाला विनाविलाजानं तुमच्या विरोधात वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून तुम्हाला जेरीस आणावं लागेल. तुम्ही आरक्षण द्या. मी विशेष मुख्यमंत्र्यांना आज जाहीरपणानं सांगतो, या पुढच्या काळात तरी माझ्या मराठ्यांच्या विद्यार्थ्यांची विद्यार्थिनीची आत्महत्या आरक्षणासाठी झाली नाही पाहिजे. यासाठी तुम्ही तातडीनं आता आरक्षण द्या, नसता आमचा संयम सुटणार. आम्ही आमचे माणसं मारायला लागले, ठीक आहे, एखाद बार हात मोडला, बोट मोडलं, पाय मोडलं, ठीक आहे, पण जर आता आमच्या आत्महत्या व्हायला लागलं, माणसंच कॅन्सर व्हायला लागले, तर तुम्ही जर मजा बघणार असलात, मजा मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जर आमचे लेकरांनी आत्महत्या केल्या त्याची जर मजा बघणार असलात तर त्याचे फळ भोगावं लागणार. तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, उद्या परवा कॅबिनेट आहेत, ज्या 4-5 मागण्या आहेत गॅजेटच्या आता त्या केसेसच्या शिंदे समितीच्या, ते उद्या मार्गी काढायला सुरुवात करा. माझे लेकर कायमच्या आयुष्य संपवायला लागले.